नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीला धक्का. रोह्यात ज्येष्ठ माजी नगरसेवकाचा शिवसेनेत प्रवेश. यदुराम पडवळ यांचा राष्ट्रवादीला रामराम. पडवळ पंचवीस वर्षे होते नगरसेवक. पडवळ सुनील तटकरे यांचे कट्टर समर्थक. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर roha शहरात राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसलाय. शहरातील ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि खासदार सुनील तटकरे यांचे अत्यंत निकटवर्ती यदुराम पडवळ यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकलाय. या सगळ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यदुराम पडवळ हे पंचवीस वर्षे roha नगरपालिकेत नगराध्यक्ष राहिलेत. roha तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केलं. पडवळ यांच्या प्रवेशामुळे रोह्यात शिंदे गटाची ताकद वाढलीय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिंदे साहेब. खासदार सुनीलजी तटकरे यांचे जवळचे म्हणजे कट्टर समर्थक समजले जाणारे हे देखील आज बदललेले दिसले आणि आज त्यांनी शिवसेना या पक्षात प्रवेश केलाय. या पक्षाने खरोखरच माझ्या रोह्यातील जनतेला हे अजून आवाहन करावंसं वाटतंय की मी सांगतोय की असे अनेक कुटुंब या शिवसेना पक्षात नजीकच्या काळात येतील आणि जे आमचे मंत्री महोदय भरतशेठ गोगावले आणि आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जे स्वप्न बाळगलेलं आहे की या roha नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकणार आणि फडकवणार, आणि हे स्वप्न आता मला तरी असं वाटतंय की नजदीकच्या काळात सत्यात उतरेल, कारण रोह्यातील जनता बदलते.